आदित्यादि नवग्रह देवताभ्यो नमः। एतत्कर्म प्रधानदेवताभ्यो नमः। कपिलो गजकर्णकः लम्बोदरश्च विकटोः विघ्ननाशो गणाधिपः धूम्रकेतुर्गणाध्यक्षो बालचन्द्रो गजाननः द्वादशैतानि नामानि यः पठेत् शृणुयादपि विद्यारम्भे विवाहे। कुंकुम केशरा हिरे जडिता मुकुटा शोभतो बरा ऋणधुनदीनो पुरे चरणी करिया। जय देव जय देव जय मंगलमूर्ति ओ श्री मंगलमूर्ति। दर्शन मात्रे मन स्मरणे मात्रे मन कामना पूर्ती। जय देव जय देव लंबोदर पीतांबर फणिवर बंधना सरळ सुंदर वक्र तुंड त्रिरचना दास रामाचा वाट पाहे सदना संकटी पावावे निर्वाणी रक्षावे सुरवर वंदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मन स्मरणे मात्रे मन कामना पूर्ती.
सर्वप्रथम श्री गणेशाय नमा. महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री एकनाथजी शिंदेसाहेब, उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस, अजितदादा पवार यांच्या संकल्पनेतून व आपल्या शहरातले शासकीय रुग्णालय यांच्या प्रयत्नांनी आज या ठिकाणी मोफत आरोग्य शिबिराचे आयोजन करण्यात आलेले आहे. आमचे गणेश मंडळ छत्रपती संभाजीनगरचा महाराजा सार्वजनिक गणेश उत्सव समिती दरवर्षी असे वेगळे वेगळे उपक्रम या ठिकाणी राबवत असते व स- समाजाला ज्याच्यातून काही फायदा मिळेल, अ, त्यांचे मोफत उपचार होतील व अनाथांना अन्नधान्य मिळेल, अशा प्रकारचे विविध उपक्रम आम्ही या ठिकाणी सर्व मित्रपरिवार आम्ही अ, इथे आयोजित करत असतो. तरी आज तेरा सप्टेंबर रोजी आम्ही सर्व जणांनी मिळून आमचे अ, घाटीचे व कॅन्सर हॉस्पिटलचे अ, सर्व डॉक्टर्स असतील त्यांच्या सहकार्याने आज या ठिकाणी या शिबिराचं आयोजन केलेलं आहे. तरी सर्व माता भगिनी असतील, वृद्ध लोक असतील अ, व माझे युवा सहकारी असतील, ज्यांनाही कोणाला कुठल्याही प्रकारचा त्रास असेल, अ, आरोग्याविषयी काही अ, माहिती हवी असेल तर त्यांनी इथं संपर्क करायचा आहे व आपल्या या शिबिराचा लाभ घ्यायचा आहे. व यापुढेही त्यांचं त्या अ, क्रिया झाल्यानंतर अ, शस्त्रक्रिया असेल, कुठल्याही प्रकारचे ऑपरेशन्स असतील विविध प्रकारचे, तर तेही मोफत करून देण्यात येणार आहे. तरी सर्व नागरिकांना माझी नम्र विनंती आहे की सर्वांनी या शिबिराचा लाभ घ्यायचा आहे व या ठिकाणी उपस्थित राहून सर्वांनी आपलं चेकअप करून घ्यायचं.
नाही, या शिबिरामध्ये कोणत्या कोणत्या आजारावरच्या उपचार आणि तपासणी आणि उपचार होणार आहे?
बी पी, शुगर, लघवी, त्याच्यानंतर ई सी जी, त्यानंतर हार्ट रिलेटेड काही इश्यू असतील तर तेही चेक करण्यात येणार आहेत. व कॅन्सरचं प्रमुख कॅन्सरचा जो प्रकार जो सगळीकडे वाढलेला आहे, लेडीजसाठी असेल, जेंट्ससाठी असेल, तर त्यांचंही इथं ट्रीटमेंट घेणार आहे. तर त्याची चाचणी करून त्याच्यावर योग्य ते उपचार डॉक्टर्स या मार्गदर्शनाखाली त्या ठिकाणी ते सांगतील, त्याप्रमाणे पुढचे उपचार करण्यात येतील.
म्हणजे पुढचे उपचार समजा सर्जरीची गरज पडली तर कुठ कोणत्या कोणत्या हॉस्पिटलमध्ये उपचार होतील आणि ते कसे होतील, मोफत होतील का?
हां सर, त्या पेशंटची कंडिशन ज्याप्रमाणे असेल त्याप्रमाणे आपण शासकीय रुग्णालय असतील आपल्या इथले, जे जे शासकीय रुग्णालय किंवा प्रायव्हेट, तर तिथे तिथे आपण त्यांना त्यांच्या शस्त्रक्रिया असेल व जे काय त्यांचे आजार असेल त्याच्यावर निवारणासाठी आपण त्यांचं सहकार्य करू. महाराष्ट्र शासनाच्या योजनेअंतर्गत आपण त्यांना निवारण मिळवून देऊ.
दिवसभरात दिवसभरात किती उद्दिष्ट ठेवलं आहे?
दिवसभरात एक तीन ते साडेतीन हजारपेक्षा जास्त लोक या ठिकाणी येऊन जातील असं आमचं हे आहे.
या निमित्ताने रुग्णांना आणि शहरवासियांना काय आवाहन करणार?
मला एक गोष्ट सांगायची आहे की आपल्या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री असतील, उपमुख्यमंत्री असतील, यांनी जो हा मोफत शिबिर संपूर्ण महाराष्ट्रात जो चालू केलेला आहे, हे आपल्या सर्वसामान्य नागरिक आहेत व जे गोरगरीब जनता आहे त्यांच्यासाठी, त्यांच्या फायद्यासाठी हा शिबिर त्यांनी चालू केलेला आहे. त्यामुळे माझं एक आव्हान सर्वांना असं आहे की जास्तीत जास्त संख्येने आपण या गोष्टींचा लाभ घ्यायचा आहे व आपल्याला शासनातर्फे कुठल्याही प्रकारची अडचण येणार नाही व शासन आपल्या सर्वांसाठी आहे. त्यामुळे सर्वांनी या शिबिराचा पूर्णपणे लाभ घ्यावा ही माझी नम्र विनंती आहे.
पुढील काळामध्ये सिडको हडकोमध्ये आणखी असेच प्रकारचे शिबिर आयोजित केले जातील का?
हो सर, आपण डोळ्यांचं, नेत्रांचं नेत्र तपासणी करणार आहे व नेत्र तपासणीनंतर त्याच्यावर जर का ऑपरेशन लागेल किंवा चष्मा लागेल तेही आपण त्याची जबाबदारी घेत आहोत. त्याच्यानंतर काही वृद्ध आश्रम आहेत शहरातले, जिथं फार वृद्ध लोक आहेत, तर त्यांना एक वेळेचं जेवण उद्यापासनं तर गणपती उठूस तर एक वेळेचं दुपारचं म्हणा, संध्याकाळचं म्हणा, आपण जेवण त्यांना देणार आहोत.
आपलं नाव?
आपल्या मंडळातर्फे. मी अक्षय अनिल पोलकर, मी छत्रपती संभाजीनगरचा महाराजा सार्वजनिक गणेश उत्सव समितीचा संस्थापक अध्यक्ष आहे.
चालेल, ओके, धन्यवाद.
धन्यवाद.
आदित्यादि नवग्रह देवताभ्यो नमः. एतत्कर्म प्रधान देवताभ्यो नमः. कपिलौ गजकर्णकः लम्बोदरश्च विकटोः विघ्ननाशो गणाधिपः सुन्दरकेतुर्गणाध्यक्षो बालचन्द्रो गजाननः द्वादशैतानि नामानि यः पठेत् शृणुयादपि विद्यारम्भे विवाहे.
विनायकं गुरु भानुं ब्रह्मा विष्णु महेश्वरान् सरस्वती प्रणम माधव सर्वकार्यार्थ सिद्धये अभीप्सितर्था सिद्धिर्था पूजितो जहस्राश्रयी सर्वविघ्नहरस्तस्मै श्रीमन्महागणाधिपतये नमः. सर्वेशारब्धकार्यासु श्री भुवनेश्वरः देवादिशर्तोण सिद्धिः ब्रह्मेशानजनार्दनः यत्र योगेश्वरो कृष्णो यत्र वातो धनुर्धरः तत्र श्रीविजयोर्भुक्तो ध्रुवाणी मतिर्मम. हरेण महतः प्रधान संकल्पं ओम विष्णु तथा मम आत्मनः श्रुति स्मृति पुराणोक्त पुण्यफल प्राप्त्यर्थम अस्माकं सह कुटुंबानां सह परिवाराणां क्षेम स्थैर्य आयुः ऐश्वर्य आरोग्य प्राप्त्यर्थं कायिक वाचिक मानसिक शारीरिक कुंकुमकेशरा हिरे ललिता मुकुटा शोभा तोमरा ऋणधुनतीनो पुरे चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मन स्मरणे मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव लंबोदर पीतांबर फणिवर बंधना सरळ सुंदर वक्र तुंड त्रिरचना सहस्रामाचा वाट पाहे सदना संकटी पावावे निर्वाणी रक्षावे सुरवर वंदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मन स्मरणे मात्रे मन कामना पूर्ती. भवती विक्राळा ब्रह्मांडी माळा विजे सुंदर मस्तकी बाळा हे दुनिया जल निर्मळ वाहे धुरधुरा. जय देव जय देव जय श्री शंकरा हो स्वामी शंकरा. आरती ओ वाळू भावारती ओ वाळू तुझ कर्पूर गौरा. जय देव जय देव करिया ऐसा शंकर शोभे यमुना विंधाळा. जय देव जय देव जय श्री शंकरा हो स्वामी शंकरा. आरती ओ बाळू भावारती ओ बाळू तुझ कर्पूर गौरा. जय देव जय देव देवी दैत्ये सागर मंथन केले श्यामाची अवचित हर शंकरा. आरती ओ बाळू भावारती ओ बाळू तुझ कर्पूर गौरा. जय देव जय देव व्याघ्रांबर फणिवर धर सुंदर मदनारी पंचानन मन मोहन मुरे. जय देवी जय देवी त्रिभुवनी भुवनी पाहता तुझा नाही चारी शमले परंतु न बोलले काही साई वाद करिता पडिलो प्रवाही हे देव.